एक मिनिट थांबा. नवी चकणी कुठे आहे हो?
कचनी कचनी कचनी.
नवी चकणी बोलली आम्हाला.
नाही, चकणी नाही, कचनी.
कसलं भारी गाव आहे यार, है ना? निवी कचनी ती बोलते, नवी चकणी तुम्ही बोलताय. रामकृष्ण हरी मला एकदा असं रामकृष्ण हरी. मग नवी चकणी नवी.
निवी चकणी हा. <laughs>
मित्रांनो, निवी कचनी या ठिकाणी परत एकदा आपल्याला एक मदत द्यायला जायचं आहे. निवी आणि कचनी ही दोन वेगवेगळी गाव आहेत मित्रांनो. आणि नाईची वाडी असं काहीतरी आहे आणि त्या ठिकाणी एक अशी म्हातारी आहे, तिची पूर्ण म्हणजे बिकट परिस्थिती आहे आणि तिला जी किट आपण द्यायला चाललोय. जाता जाता हसत खेळत आपण पोहोचावं म्हणून मी अशा लोकांना थांबवतोय. थांबावं जरा. आणि आपल्याला विचारायचं असतं काही निवी कचनी, पण आपण त्याच्या जागेवर विचारतोय नवी चकणी. त्यांच्या रिएक्शन काय असतात बघूया. नवी चकणी कुठे आहे हो?
निवी कचनी.
निवी?
कचनी.
अहो आम्हाला सांगितलं नवी चकणी.
निवी कचनी.
निवी कचनी आहे का?
हां, इथून सोळा किलोमीटर आहे.
ओके, किती किलोमीटर आहे? ओके दादा.